Dharashiv LokSabha मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार archana patil यांच्या प्रचारार्थ उद्या मंगळवार दिनांक तीस रोजी दुपारी बारा वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर प्रचार सभा होणार असून याची तयारी गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. आज जिल्ह्याचे पालकमंत्री सावंत यांनी सभास्थळी येऊन नियोजनाची सर्व पाहणी केली व कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. सभेपूर्वी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की धाराशिव जिल्हा हा दुष्काळी जिल्हा असून राज्य सरकार विकासासाठी प्रयत्न करत असले तरी त्याला केंद्र सरकारची देखील मदत आवश्यक असून जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगाने राज्याचे तीनही प्रमुख नेते पंतप्रधान नरेंद्र मोदीजींकडे प्रस्ताव देतील आणि मोदीजी ते मान्य करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विरोधी उमेदवाराच्या वक्तव्याविषयी विचारले असता मी त्यावर कशाला उत्तर देऊ असं म्हणत दोन हजार एकोणीसला तू कसा निवडून आला हे सर्वांना माहीत आहे. आता भावनेचे राजकारण चालत नाही, विकासाचे राजकारण चालते. त्यामुळे मतमोजणी दिवशी महायुतीचा उमेदवार दोन लाखाच्या फरकाने विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला. राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार यांनी महाराष्ट्रातील मोदीच्या सभेवरून केलेल्या टीकेला उत्तर देताना ते म्हणाले की मोदीजी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भाने सर्व मतदारसंघाचा दौरा करत असून ते महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यातही प्रचार सभा घेत आहेत. पवार साहेब हे विरोधक असल्याने ते त्यांचे काम करत आहेत, त्यामुळे मी त्यांच्या वक्तव्याला जास्त महत्त्व देत नाही असेही पालकमंत्री डॉक्टर सावंत यांनी सांगितले.
नाही, एकच संदेश आहे फक्त. दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत बघितलं असेल, ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधान महोदय जातात त्या त्या ठिकाणी फक्त विकासाचा नारा दिला जातो आणि विकास केला जातो. विकासाशिवाय इथं बाकीची कुठलीच चर्चा होत नाही. तुम्ही बघितलं असेल सोलापूरला सुद्धा कदाचित भारताच्या इतिहासातला जवळपास पाच वेळा पंतप्रधान साहेब सोलापूरला येऊन गेले. मला वाटतं ते सोलापूर जिल्ह्याचं किंवा सोलापूर शहराचं हे भाग्य आहे. आणि आज धाराशिव शहरामध्ये मला वाटतं कित्येक वर्षानं पहिल्यांदाच पहिल्यांदाच पंतप्रधान साहेबांची सभा या ठिकाणी होते.
पहिल्यांदाच येत आहे.
आणि म्हणून आम्ही आशावादी आहोत की अतिशय हा आकांक्षित जिल्हा आहे, भारतातला तीन नंबरचा मागासलेला जिल्हा आहे.
ना ना खाली करा.
महाराष्ट्र शासन त्या दृष्टीनं विकासाचे वेगवेगळ्या पद्धतीनं पावलं टाकतंय, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं बजेटरी प्लॅनिंग करतंय आणि तरीसुद्धा ह्या ठिकाणी केंद्राची मदत असल्याशिवाय आकांक्षित हा जो डाग आहे तो पुसला जाणार नाही. आणि मेन करून आमचे जे तीन नेते आहेत, आमचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा, हे त्यांच्या निदर्शनास आणून देतील की ह्या ठिकाणी मोठमोठ्या उद्योगधंद्याची गरज आहे, ह्या ठिकाणी केंद्राच्या मोठ्या पॅकेजची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो पाण्याचा प्रश्न आहे, जो कित्येक वर्ष आतापर्यंत चाळीस वर्ष नुसतं काँग्रेसने याच्यावरती राजकारण केलं, ते कुठंतरी येत्या वर्षभरामध्ये आपल्याला तो डाग पुसायचा आहे. आणि हा भाग आज आमच्या हक्काचं बावीस टी एम सी पाणी आणून सुजलाम सुफलाम करायचा हा एकच हेतू आणि एकच मागणं आमचं आमचे विश्वनेते पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्याकडे साकडं असेल
म्हणून सभा जास्त घेत आहे महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात,
पवार साहेब असं म्हणतायत की पंतप्रधानांना जागा जाण्याची भीती वाटते म्हणून महाराष्ट्रात सभा जास्त घेत आहे पंतप्रधान.
असं त्यांचं म्हणणं आहे. ह्या माध्यमातून पंतप्रधान प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघामध्ये फिरतात. आतापर्यंतच्या भारताच्या इतिहासामध्ये पंतप्रधान इतके फिरलेले आणि ते फक्त महाराष्ट्रच फिरत नाहीत. तुम्ही बघा, ज्यावेळेस सात टप्प्यामध्ये आपलं हे इलेक्शन आहे, इलेक्शन प्रोसेस, त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी तितक्या वेळ ते त्या ठिकाणी जात आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या म्हणण्याला मी फारसा अर्थ अर्थ किंवा किंमत देत नाही, कारण त्यांनी ते विरोध आहेत म्हणून विरोधकांनी हे असंच बोललं पाहिजे. आता ते त्यांनाच विचारायचं त्यांनी काय म्हणतात ते, त्याच्यावर माझं वक्तव्य, मी त्याच्यावरती एक्सप्रेशन द्यायचं काय कारण नाही. <clears throat> दोन हजार एकोणीसला तो कसा आला माजी खासदार हे तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे. त्याच्यामुळं आजपासूनच किंवा फॉर्म भरल्या दिवसापासूनच मी त्याच्या मागे विरुद्ध लावले माजी खासदार, आणि मी तुम्हाला ग्वाही देतो, मी शब्द देतो, वचन देतो, मी एकटा देत नाही, ह्या संपूर्ण Dharashiv LokSabha मतदारसंघाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतोय. कारण आतापर्यंत भावनेचं राजकारण झालं, इथून पुढे हे विकासाचं राजकारण असणार आहे. विकासाची गंगा पाहिजे आणि जो अठरा ते एकोणतीस वयोगटातला जो तरुण आहे तो फक्त मोदी आणि विकास याच्याशिवाय बाकीचं काहीही बघत नाही. त्याच्यामुळे कुठलीही भूलथापा, ते गोड गोड बोलणं, मग आणखी काही नाटकं या ठिकाणी आता थारा देणार नाही. कारण हा युवक हा युवकच पेटून उठलेला आहे आणि तुम्हाला सात मेला दिसेल हा माझा उमेदवार. मतपेटीत ज्यावेळेस मतदान बंद होईल, चार जूनला ह्या मतपेट्या उघडल्या जातील, त्यावेळेस आमचा ह्या महायुतीचा उमेदवार घड्याळापुढचं चिन्ह दाबून दोन लाख मतांना विजयी झालेला तुम्हाला दिसेल.
पवार.